जय हरी माऊली. आपण 17व्या श्लोकाला 17, 18, 19 या तीन श्लोकाचं माऊलींचा जो संदेश आहे, माऊलींचं जे संदेश आहे तो आपण पाहणार आहोत या ज्ञानेश्वरी वाचनाच्या रूपाने. काशस्य परमेश्वास शिखंडी च महारथा धृष्टद्युम्नो विराटस्य सात्यकीशा पराजिता द्रुपदो द्रौपदेयाश्च सर्वशा पृथिवीपते सौभद्रस्य महाबाहु शंखं दद्मु पृथक पृथक सघोषो धार्तराष्ट्राणां हृदयानि व्यदारयत् नभश्च पृथिवींचैव तुमुलो व्यनुनादयन्. माऊली सांगतात, तेथ भूपती होते अनेक, द्रुपद द्रौपदेयादिक, हा काशीपती देख महाबहू. तेथ अर्जुनाचा सुतू सात्यकी अपराजितू, धृष्टद्युम्नो नृपनाथू शिखंडी हन. विराटाशी नृपवर जे सैनिक मुख्य वीर, तिन्ही नाना शंख निरंतर अस्फुरले. तेने महाघोष निर्धारे शेष कूर्म अवचिते, गजबजोनी भूभाराते सांडू पाहती. तेथे तिन्ही लोक डळमळीत, मेरू मांदार आदोळीत, समुद्र जवळ उसळत कैलासवीरी. पृथ्वीतळ उलथो पाहत, आकाश असे असुडत, ते ते सडा होतो नक्षत्राचा. सृष्टी गेली रे गेली, देवा मोकळावा जाहली, ऐसी एक टाळी पिटली सत्यलोकी. देहाची दीन थोकला, जैसा प्रलय काय मांडला, तैसा हाकारू जाहला तिन्ही लोकी. ते देखोनी आदिपुरुषी विस्मितू, म्हणे जने होय पा अंतू, मग लोपिला अद्भुतू समृतुतो. म्हणून विश्व सांवरले, एरवी युगांत होत ओढवले, जय महाशंका स्फुरले कृष्णादिके. तो घोष तरी उपसंहरला, परी पडिसाद होत राहिला, तेने दळभार विध्वंसविला कौरवांचा. जैसा गजघाटा अंतो सिंहलीला विदारितो, तैसा हृदयाती भेततो कौरवांचिया. तो गाजत जव ऐकती, तव उभेची हे घालिती, एकमेकांते म्हणती सावध रे साव. श्रोते हो, माऊली सांगतात, या युद्धभूमीवर द्रुपद राजा, द्रौपदीचे पुत्र इत्यादी अनेक राजे जमले होते. या महावीर काशीराजासह पहा. त्याचप्रमाणे अर्जुनाचा मुलगा अभिमन्यू, अजिंक्य असा सात्यकी, नृपश्रेष्ठ धृष्टद्युम्न आणि शिखंडी, त्याचप्रमाणे विराट व इतर जे जे सेनानायक होते तेही ते आपले निरनिराळ्या तऱ्हेचे शंख एकसारखे वाजू लागले.
त्या महाशंखाच्या महाध्वनीच्या आघाताने शेष व कूर्म हे एकदम दचकले आणि पृथ्वीचा भार टाकून देण्याच्या बेतात आले. त्या योगाने त्रैलोक्य ढळमळू लागले. मेरू व मांदार हे पर्वत हलू लागले. समुद्राचे पाणी कैलासापर्यंत उसळले. पृथ्वी पालथी होते की काय, आकाश कोसळून पडते की काय असे वाटू लागले आणि नक्षत्राचा सडा होतो की काय असे वाटू लागले. सत्यलोकी तर सृष्टी बुडाली रे बुडाली, आता देवा निराधार झाले अशी एकच हकाटी झाली. सूर्य दिवसाचा थांबला थांबला आणि प्रलयकाळाचे वेळेप्रमाणे तिन्ही लोकात हाहाकार उडून गेला. ते पाहून भगवान श्रीकृष्ण फार विस्मित झाले आणि कदाचित सृष्टीचा अंतही होईल असे जाणून त्यांनी ते अद्भुत आवेशयुक्त शंखनादाचे झालेला गोंधळ बंद केला. म्हणून हे जग वाचले. नाहीतर कृष्णाधिकांनी जेव्हा शंख वाजविले तेव्हाच जगाचा अंत होण्याची वेळ झाली होती. तो शंखनाद तर बंद झाला, तथापि त्याचा तो प्रतिध्वनी घुमत होता. त्यानेच कौरव सैन्याची काय झाली, दानादान उडाली. ज्याप्रमाणे सिंह सहज लीलेने जसे हत्तीच्या समुदायाची पांगापांग करतो, त्याचप्रमाणे त्या प्रतिध्वनीनेच कौरवांची हृदये विदीर्ण केली. जेव्हा तो घुमत असलेला प्रतिध्वनी ऐकला तेव्हा उभ्या उभ्या सर्वांनी धैर्य सोडले आणि एकमेकात सावध रे सावध असे म्हणू लागले. गोपाल कृष्ण भगवान की जय.